नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी बांगर यांनी आधी वाल्मिक कराड याच्यासाठी आंदोलन केलं होतं आणि आता त्याच मयुरी बांगर आणि वाल्मिक कराड यांची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झालेली आहे. मयुरी बांगर ह्या बाळा बांगर यांच्या पत्नी आहेत आणि मयुरी बांगर ह्या पूर्वी बाळा बांगर यांच्या समवेत वाल्मिक कराड याच्यासाठी त्यांनी आंदोलन देखील केलेलं होतं. पण आता ही ऑडिओ क्लिप बाहेर आल्यानंतर उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. बाळा बांगर यांनी देखील वाल्मिक कराड याच्या विरोधातले पुरावे हे मीडियासमोर आणले आहेत, पोलिसांमध्ये दिले आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे नेमकं हे प्रकरण काय आहे आणि का आता ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे त्यामागची स्टोरी आज जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तर मंडळी, हे आंदोलन, या आंदोलनामधल्या व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येला अनेक महिने आता झालेले आहेत, पण तरी देखील त्यांचे मारेकरी हे सापडलेले नाही आहेत. ते मारेकरी सापडावेत, त्यांना या प्रकरणी अटक करण्यात यावं यासाठी आंदोलन हे परळीमध्ये झालं. या आंदोलनात बाळा बांगर यांनी देखील मोठा सहभाग घेतला आणि विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी महादेव मुंडे यांच्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्ट्स आणि त्यांच्या हत्येचे फोटोज हे बाहेर आणले. हे बाहेर आणत असताना त्यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप केले. तसेच वाल्मिक कराड यांचा मुलगा श्री कराड हा या हत्येमध्ये सहभागी आहे आणि महादेव मुंडे यांची ज्यावेळेस हत्या करण्यात आली त्यावेळेस महादेव मुंडे यांच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडण्यात आले आणि ते सगळे लचके हे वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवण्यात आले असं त्यांनी सांगितलं. तर आता मयुरी बांगर, ज्या बाळा बांगर यांच्या पत्नी आहे, त्यांनी एक ऑडिओ हा या दरम्यान व्हायरल झाला. या ऑडिओमध्ये मयुरी बांगर हिने बाळा बांगर हा आपल्याला मारहाण करतो, आपल्याला त्रास देतो, आपल्या मुलीच्या आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी कुठल्याही पद्धतीचा उदरनिर्वाह खर्च बाळा बांगर करत नाही आणि मला सोडचिठ्ठी देण्याची धमकी तो देतोय, पण मी सोडचिठ्ठी देणार नाही आणि जर का द्यायचीच असेल तर बाळा बांगर याने मला त्याच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा द्यावा असं या ऑडिओमध्ये ऐकायला मिळतं. आता बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे अनेक वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. बाळा बांगरचा आणि वाल्मिकचा संपर्क कोरोना काळामध्ये झाला असल्याची माहिती समोर येते.
बाळा बांगर हे राष्ट्रवादीचा संघटनेचं काम करतो आणि हे काम करत असताना वाल्मिक आणि त्याचं जरा बिनसलेलं होतं, त्यांच्यात वैर निर्माण झालं होतं आणि वाल्मिक तुरुंगात असताना बाळा बांगर याने मुंबईतील एका हॉटेलमध्ये वाल्मिक आणि एक महिला भेटली असा संदर्भ दिला होता. पण बाळा बांगर वाल्मिकवर निशाणा साधत असला तरी बाळा बांगरची पत्नी मयुरी हिने वाल्मिकच्या समर्थनार्थ आंदोलन यापूर्वी केलेलं होतं. वाल्मिक कराडवर होणारे आरोप हे बिनबुडाचे आहेत असं बाळा बांगरच्या पत्नीचं म्हणणं होतं. तसेच बाळा बांगरने वाल्मिकवर आपल्या शिक्षण संस्था नावावर कर असा वाल्मिकचा दबाव असल्याचं म्हटलं होतं. आपल्या शिक्षण संस्था कराडला हडप करायच्या आहेत असं यावेळेस बाळा बांगर यांनी सांगितलेलं होतं. तोच बाळा बांगर वाल्मिक कराडवर आरोप करताना दिसला होता आणि या सर्व प्रकरणावर मयुरी जी बाळा बांगर यांची पत्नी आहे तिने आता वाल्मिक कराड ज्याच्यासाठी आंदोलन केलं होतं तीच ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. तर म्हणजे या संपूर्ण प्रकरणात बाळा बांगर, मयुरी बांगर आणि वाल्मिक कराड हे काय गौड बंगाल आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.